जे का रंजले गांजले त्यासी मने जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. नमस्कार, SA News Maharashtra पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सत्य जे तुम्ही जाणू इच्छिता. मी संदीप डोके, कॅमेरामॅन अथर्व सोबत. तुम्ही माझ्या मागच्या साईडला बघू शकता सतलोक आश्रम धनाना धाम हरियाणा. इथे SA News Maharashtra ची टीम आज पोहोचली आहे, जिथे जगद्गुरु तत्वदर्शी Sant Rampal Ji Maharaj यांच्या अडतीसवा बोध दिवसाचे भव्य आणि दिव्य कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. SA News Maharashtra च्या टीमला इथले निमंत्रण प्राप्त झाले होते, तर आज आम्ही इथे आले आहोत. तुम्हाला या आध्यात्मिक भव्य सोहळ्याचे जे काही तयारी, कार्यक्रमाचे जे काही व्यवस्था केलेली आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आता आपण आश्रमाच्या आतमध्ये प्रवेश करूया आणि इथली जी काही व्यवस्था आहे, कशा पद्धतीने ज्या काही तयारी चालू आहे, कोणत्या कोणत्या तयारी इथे केलेल्या आहेत, त्याचा आपण आज तुम्हाला जे काही दृश्य आहे ते दाखवूया. आता आपण पोहोचलो आहोत आश्रमाच्या आतमध्ये. माझ्या मागच्या साईडला तुम्ही बघू शकता इथे भंडारघर जे सतलोक आश्रम धनाना धामचे आहे तिथे आपण पोहोचलो आहोत. तर माझ्या तुम्ही या साईडला बघू शकता की जे काही प्लेट्स आहे भंडाऱ्यासाठी जे काही नियोजन केलेलं आहे, तुम्ही बघू शकता शेकडोच्या संख्यामध्ये इथे हे प्लेट्सची व्यवस्था केलेली आहे. इथून सर्वात आधी या साईडने आल्यानंतर श्रद्धालू इथून प्रवेश करतात भंडारघरसाठी. इथून आपल्या हाताने जे काही प्लेट्स आहे, गल्लास आहे, चमचा आहे, तर ह्या इथून मग आपल्या हातामध्ये घेऊन मग आतमध्ये ह्या साईडला प्रवेश करतात. इथे हे भंडारघरचं हे जे एंट्री करण्यासाठी आतमध्ये इथून जागा आहे. तुम्ही बघू शकता आतमध्ये जो भंडारा जो काही चालू आहे, जे काही महाराष्ट्रातून हजारोच्या संख्येमध्ये इथे श्रद्धालू पोहोचत आहे. देशभरातले जे काही श्रद्धालू आहेत ते पण इथे या सतलोक आश्रम धनाना धाम मध्ये या कार्यक्रमासाठी पोहोचत असतात. आता तुम्ही बघू शकता इथे भंडारा चालू आहे. तर इथले जे काही व्यवस्थापक असेल त्यांच्याकडून आपण थोडी माहिती घेऊया इथल्या व्यवस्थेबद्दलची. आता आपल्याशी एक व्यवस्थापक जुडलेले आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. नमस्कार
सतसाहेब सर,
तुमचं नाव काय आणि तुम्ही कुठून आले आहात?
दास रमेश चव्हाण माझं नाव आहे. मी महाराष्ट्र जळगाव इथून आलेलो आहे.
इथे हा जो भंडारा चालू आहे तर या भंडाऱ्यामध्ये जे पण श्रद्धालू भंडारा ग्रहण करतायत तर त्यांचे काही शुल्क किंवा काही कुठल्या प्रकारची फी पावती फाडली जाते का?
नाही सर, इथे एकही रुपया लागत नाही.
किती स्वच्छता इथं आहे, किती छान पद्धतीने ही बर्फीराम इथे बनवली जात आहे, तुम्ही बघू शकता. ठीक आहे, या साईडला पण पहा बरेच काही जे महाराष्ट्रातले वाशिम जिल्ह्यातले हे जे काही सेवादार इथे ही सेवा पाहत आहेत. तर तुम्ही बघू शकता ही बर्फीराम तीन दिवस जो हा भंडारा चालू असणार तर या भंडाऱ्यामध्ये ह्या बर्फीरामचं जे काही बनवण्याची प्रक्रिया आहे ही इथं चालू आहे. तुम्ही बघू शकता एक दोन तीन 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 कढाई इथे जे आहे की या याच्यामध्ये बर्फीराम ही सुरू आहे बनवण्याची प्रक्रिया.
आता आपण या साईडला येऊया. या साईडला तुम्ही बघू शकता जे काही जे काही इथं बर्फी तयार झालेली आहे, तर या साईडला आपल्या ही बर्फी जी आहे ती इथं स्टोअर केली जात आहे. जी काही बर्फी समजा त्याचं जे काही मटेरियल तयार होऊन या ट्रे मध्ये टाकलं जातं आणि ट्रे नंतर तुम्ही बघू शकता की इथे त्याची कापणी केली जात आहे आणि कितीही बघू शकता किती सुंदर किती योग्य पद्धतीने हे कापणी इथं सुरू आहे. आणि स्टॉक तुम्ही बघू शकता माझ्या या साईडला समोर पण इथं स्टॉक ठेवलेले आहेत आणि बरेच या साईडला तुम्ही बघू शकता की खूप काही जे आहे बर्फीरामचे हे ट्रे इथं ठेवलेले आहेत. आता या साईडला साईडला सगळे आता आपल्याशी अजून एक व्यवस्थापक जोडले आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. नमस्कार, तुमचं नाव काय आणि तुम्ही कुठून आले आहात?
सर साहेब, माझं नाव मदन दास राजपूत, महाराष्ट्रातून आलो, संभाजीनगर मधून.
तुम्ही इथे काय व्यवस्था पाहत आहात?
इथं लड्डूरामची सेवाची व्यवस्था आहे.
इथे लड्डूराम बनवण्याची जी व्यवस्था बघत आहात, तर इथे कोणत्या कोणत्या जिल्ह्याला ही सेवा मिळालेली आहे?
इथं औरंगाबाद, जळगाव, नंदुरबार, परभणी, जालना इथल्या जेव्हा म्हणजे जेवढे महाराष्ट्राची संगत आहे तेवढ्या जिल्ह्यांची संगत इथं सेवा करते.
धन्यवाद.
धन्यवाद. सत आहे.
तर तुम्ही बघू शकता की इथे माझ्या या साईडला आपण आता आतमध्ये आल्यानंतर इथे जे काही लड्डू प्रसाद आहे त्याचं इथे हे बनवण्याची प्रक्रिया सुरू आहे. आता बघू शकता इथे बुंदीराम बनवण्याचं जे काही चालू आहे प्रक्रिया, बघा किती योग्य पद्धतीने हे देशी घी मध्ये शुद्ध तुपामध्ये हे जे सर्व जे लाडू आहेत इथे बनवण्याचं सुरू आहे. माझ्या या साईडला पण तुम्ही बघू शकता की जे बुंदी आपलं बुंदी बनवली जात आहे त्याच्यासाठी तिथले जे मिश्रण आहे ते इथे चालू आहे बनवणं. या साईडला पण बघू शकता ही एक कढाई आहे, अजून या साईडला पण कढाई आहे. तर ही इथे जी व्यवस्था सुरू आहे ही पूर्ण लाडूराम बनवण्याचे या साईडला सुरू आहे. तुम्ही या साईडला पण माझ्या बघू शकता. आता या साईडला जे काही महिला श्रद्धालू आहेत, जे काही सेवादार आहेत, तर ते इथं जे काही बुंदी तयार झालेली आहे तर त्या बुंदीचा लाडू बनवण्याची जी काही सेवा आहे ते चालू आहे. तर चला आपण तिथे पण जे काही सेवादार आहेत त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेऊया. बघू शकता इथे बरेच काही जे सेवादार आहेत ती सेवा पाहत आहेत. माझ्या या, या साईडला पण तुम्ही बघू शकता की सर्व सेवादार हे लाडू बनवण्याची सेवा इथे ही करत आहेत.
आता आपल्याशी अजून एक अ, इथे भंडारघरमध्ये महिला सेवादार जुडलेले आहेत, तर त्यांच्याशी आपण संवाद साधूया. नमस्कार, आपले नाव काय आणि आपण कुठून आले आहात?
सतसाहेब. अ, माझे नाव अमृत आलुवाली आहे आणि मी पुणे महाराष्ट्रावरून आले आहे.
तुम्ही इथे काय व्यवस्था पाहतात?
मी इथं सिस्टमॅटिकली पूर्ण परमात्माची सेवा चालू अशी माझी सेवा लागलेली आहे. इथं लड्डूरामची सेवा चालू आहे आणि ते आम्ही लड्डूराम व्यवस्थित ट्रे इकडे तिकडे पोहोचवण्याचा आणि प्रत्येक व्यवस्था बरोबर आहे का त्याची आम्ही प्रयत्न करतो आणि ते व्यवस्था बघतो.
हे किती वेळ ही सेवा तुम्ही देतात इथे?
हे आता परमात्माने आमची सेवा दोन दोन तासाची लावलेली आहे, पण कोणी कोणी इकडे पूर्ण पूर्ण दिवस पण सेवा देत आहे. आपले मर्जीने इथं सेवा म्हणजे अ, इच्छानी पण करतात आणि ड्युटी पण लागले दोन दोन तासांची.
धन्यवाद.
जी सत साहेब.
आता तुम्ही बघू शकता इथे जे काही लाडू तयार झालेले आहेत त्यांचा इथे स्टॉक ठेवलेला आहे. इथून हे जे श्रद्धालू आहेत ते ने आण करत आहेत. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने अ, हे लाडूराम जे आहेत ते इथं स्टॉक केलेले आहेत. तर चला ते पण दृश्य तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. अ, बघू शकता आता इथे जे काही श्रद्धालू आल्यानंतर या साईडला हे इथे तुम्ही बघू शकता की हे बर्फीराम ठेवलेलं आहे. हे जे बघू शकता की एक डोंगरच लावलेला आहे बर्फीचा आणि हे तीन दिवस जो भंडारा चालेल तर या भंडारा प्रसाद मध्ये हा बर्फीराम वितरित होणार आहे. तुम्ही माझ्या पुढे गेल्यानंतर या साईडला पण बघू शकता की जे ब- बर्फीराम काही आहेत ते सुकण्यासाठी इथे ठेवलेले आहेत. ट्रे कसे योग्य पद्धतीने बघू शकता सुव्यवस्था सुरू आहे. अजून तुम्ही आपण अ, बघू शकता की या- या साईडला आल्यानंतर पुढे सुद्धा जे काही बर्फी तयार झालेली आहे जी अ, म्हणजे व्यवस्थित अ, कडक नरम झालेली आहे तर तिला मग अ, जमा करून तिला ते स्टॉक मध्ये मग ठेवत आहेत. आणि या साईडला जे आहे ते न सुकलेली बर्फी ठेवलेली आहे. आता इथे या साईडला लाडू जे आहेत ते इथं ठेवलेले आहेत. बघ- आता या साईडला तुम्ही बघू शकता की जे लाडूराम अ, आहेत ते इथं ठेवलेले आहेत. जे पण भंडारगृहामधून लाडू तयार होऊन येतात तर इथे ते सुकण्यासाठी स्टॉक इथे ठेवलेला आहे. बघू शकता मोठा ढीगच इथं लागलेला आहे आणि जो पण तीन दिवसाचा भंडारा राहील तीन दिवस या भंडाऱ्यामध्ये हा लाडू प्रसाद हा वितरित केला जाईल. बघू शकता या साईडला अपार संख्यामध्ये जे हे लाडू आहेत ते इथे ठेवलेले आहेत. या साईडला पण तुम्ही बघू शकता की अ, दोन जे आहेत ढीग, हा तिसरा ढीग इथं सुरू होणार आहे.
तर इथे अजून एक व्यवस्था सुरू आहे. आपल्याशी काही अ, व्यवस्थापक जुडलेले आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. नमस्कार, आपले नाव काय आणि आपण कुठून आले आहात?
सत साहेब. सुरेश दास लोधी, मी जळगाव जिल्ह्यातून आलो आहे, महाराष्ट्रातून.
अ, तुम्ही इथे काय व्यवस्था बघत आहात?
या ठिकाणी जलेबी राम बनवली जात आहे. त्या जलेबी राम बनवण्याच्या सेवेसाठी मी या ठिकाणी अ, काम करत आहे आणि त्याची सेवा व्यवस्थित व्हावी म्हणून या ठिकाणी सहयोग सेवा करत आहे.
तर ही जी जिलेबी राम आहे ही किती प्रमाणामध्ये आणि किती लोकांसाठी बनवली जात आहे?
तीन दिवसाचा भंडारा आहे. त्या भंडाऱ्याचा प्रसाद म्हणून या ठिकाणी जलेबी राम बनवली जात आहे.
धन्यवाद.
सत साहेब.
तर तुम्ही बघू शकता इथे मागच्या साईडला जे काही जिलेबी रामचा आपण अ, ब- पाहत आहात की जिलेबी राम कशा पद्धतीने बनवली जात आहे. तर तुम्ही बघू शकता की अ, बरेच काही जे सेवादार आहेत इथे सेवा देत आहेत. या साईडला जे आहे जिलेबी रामचं जे दृश्य तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने ही जी जिलेबी राम आहे ती बनवली जात आहे. आता इथे बघू शकता तुम्ही की किती सुंदर पद्धतीने हे जे इथे प्रणाम स्थल जे काही भंडारगृहामध्ये जे काही सेवादार सेवा करत आहेत तर त्यांच्यासाठी हे इथे वेगळं जे प्रमा- प्रणाम स्थल आहे ते इथे तयार केलेलं आहे. आणि जो पण प्रसाद इथे तयार केला जातो, यांच्या श्रद्धालूंकडून माहिती मिळाली की जो पण प्रसाद आधी तयार होतो तर तो आधी त्यांच्या गुरुजींना, त्या परमेश्वराला तो जो आहे भोग आधी अर्पण केला जातो, जो प्रसाद आहे तो त्यांना अ, दिला जातो आणि नंतर नंतरच मग तो भंडाऱ्यामध्ये वितरण सुरू होणार. साईडला सगळे.